कोजागिरी पौर्णिमेचा उपवास कधी धरायचा आहे आणि पूजा कधी करायची आहे, सत्यनारायण पूजा पण कधी करायची आहे, कारण की यावर्षी पौर्णिमा सोमवार आणि मंगळवार या दोन्ही दिवशी आली आहे. तर उपवास कधी धरायचा आणि पूजाविधी कधी करायचा याविषयी सर्व लोकांमध्ये संभ्रम आहे. याच विषयी अगदी थोडक्यात माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यावर्षी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी कोजागिरी पौर्णिमा सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होते. आणि आता जे कोणी कोजागिरी पौर्णिमेचा उपवास धरत असाल म्हणजे आपल्याला तो उपवास उदय तिथीनुसार धरायचा आहे. म्हणजेच जसं की अमावस्या आणि पौर्णिमा सूर्याने सूर्याने जी बघितलेली असेल ती मानत असतो. म्हण म्हणूनच आपल्याला मंगळवारी कोजागिरी पौर्णिमेचा उपवास धरायचा आहे. म्हणजे सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्याला कोजागिरी पौर्णिमेचा उपवास धरायचा आहे. आपल्याला कोजागिरीची पूजा ही सोमवार या दिवशी रात्री बारा वाजता करायची आहे. पूजा कशी करायची, तसेच पूजाची संपूर्ण माहिती मांडणी कशी करायची, पूजा करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आणि धनप्राप्ती, आरोग्य आणि आपल्या जीवनातील सर्व दुःखी नष्ट करण्यासाठी काय उपाय आपल्याला कोजागिरीच्या दिवशी करायचे आहेत लक्ष्मी प्राप्तीसाठी, याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलला ऑलरेडी अपलोड केला आहे, तो नक्की बघा. आपल्याला कोजागिरीची पूजा ही रात्री बारा वाजता म्हणजे सोमवारी रात्री बारा वाजता करायची आहे. तुम्ही अगोदरच बाराच्या अगोदरच पूजेची मांडणी करून ठेवू शकता. पूजेला सुरुवात बारा वाजेपासून तर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत तुम्ही पूजा करू शकता. तसेच पुढील सर्वांना पडलेला प्रश्न, सत्यनारायण पूजा कधी करावी? आपण पौर्णिमा तिथीला तसेच प्रदोष काळात सत्यनारायण पूजा करत असतो. म्हणजेच आपल्याला सोमवारी सहा तारखेला सत्यनारायण पूजा करायची आहे. शक्यतो चार वाजेपासून ते सात वाजेपर्यंत आपण कधी पण सत्यनारायणची पूजा करू शकतो. म्हणजेच प्रदोष काळामध्ये आपल्याला सत्यनारायणची पूजा करायची आहे. उदाहरणार्थ काहींना आज पूजा करणं शक्य नसेल किंवा घरात काही अडचणी असेल, मासिक धर्म किंवा काही दुसऱ्या अडचणी, तर आपल्याला सत्यनारायणची पूजा कधी करायची याविषयी पण आपण बघूया. त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी पौर्णिमा तिथी असेपर्यंत सत्यनारायण पूजा केली तरी चालते. आपल्याला कोजागिरीचा उपवास उद्या धरायचा आहे याविषयी सर्वांचे प्रश्न होते, या प्रश्नांचे उत्तर दिले आहे. अजून काही तुमच्या याविषयी काही संभ्रम असतील, काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा.